आरक्षण यशस्वी करायचं आहे, त्यासाठी आपण संपूर्ण या ठिकाणी जमलो आणि आपले सर्व बांधव आपल्या खोपोली शहरातून त्या ठिकाणून जर ते जर पुढे जर गेले खालापूर, चौक, रसायनी, पनवेल मार्गे पुढे वाशीकडे. काल दोन तीन आपण मैदान पण पाहिले, शर्यतीचं क्रिकेट चॅम्पियन असेल, परंतु अजून निर्णय फायनल नाही. परंतु आपण या ठिकाणी जमण्याचं कारण एकच आहे की जो रूट फायनल होणार शंभर टक्के ते येणार पंचवीस तारखेला नक्की आहे. आपल्या त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांना दुपारचं जेवण आपण द्यायचं आहे रायगडच्या त्या ठिकाणी रायगड जिल्ह्यात बऱ्याचशा ठिकाणी ओमिटिंग झाल्या, मग कणकवली शहर असेल, खारघर असेल, आपल्या रायगड जिल्ह्यातला पनवेल ग्रामीण, पनवेल, आपल्याला जेवढे येतात तिथे आपल्या बांधवांना आपण अन्नदान करता आपला मराठा समाज कधी मागे पुढे बघत नाही, परंतु आपले बांधव येतात ते आपल्या इथून जात असताना कट्टे आहे ती एकत्र एक बनवली गावामध्ये चिंचोली गावामध्ये तेच करायला आपल्याला. त्या ठिकाणी पुन्हा आपण पुढे आल्यानंतर वास्तूमध्ये तेच करणार. म्हणजे आपण तिथं टाक्याच्या टोकापर्यंत म्हणजे तेवढी गावं नंतर सर्व या ती चौकवाल्यांनी हे खालापूर आले, त्याच्या पुढे चौक, त्याच्या पुढे रसायन, त्याच्या पुढे सर्वांना माहिती आहे सकल मराठा समाजाची शिवसेना मनोज जरांगे पाटील हे मराठा संघर्ष योद्धा यांनी जो आरक्षणाचा लढा सुरू केला आहे आणि आपण पाहताय Maharashtra मधून त्यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी जो लढा पुकारला आहे ती लढाई मुंबईमध्ये येऊन त्यांनी ठेपणार आहे आणि मुंबईमध्ये ते काही क्षण चालत आहेत आणि नंतर गाड्यांनी ते मुंबईपर्यंत येणार आहे. सव्वीस जानेवारी त्यांचा आमरण उपोषण त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि ते आपल्या रायगड जिल्ह्यातून जाणार आहेत. म्हणून आमची रायगडकरांची जबाबदारी आहे आणि म्हणूनच ज्या पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये मीटिंग होत असताना आज ही खोपोली शहरामध्ये मीटिंग होते. अतिशय आनंद होतो आहे का खोपोली शहराने जी न भूतो न भविष्य ती फार मोठी सभा या ठिकाणी यशस्वी करून दाखवली रायगड जिल्ह्याची. त्याच पद्धतीने आज जो काही त्यांना आम्हाला जेवणाची व्यवस्था ही पंचवीस तारखेला दुपारची करायची, त्याची तयारी करण्यासाठी ही नियोजनाची बैठक होती आणि या नियोजनाच्या बैठकीला विशेष आपण बघताय उत्साहाने महिला भगिनी या ठिकाणी हजर आहेत आणि आमचे बांधव उपस्थित आहेत. अतिशय मेहनत करून श्रमदानाने आणि आर्थिक स्वरूपामध्ये त्यावेळेस सर्वांनी सहकार्य केलं होतं, पण यावेळेस मात्र प्रत्येक महिलाने, प्रत्येक आमचा बांधव आपापल्या घरून आपली शिदोरी घेऊन, आपलं जेवण घेऊन या ठिकाणून ते एक्सप्रेस हायवेला त्यांना जेवण देण्यासाठी येणार आहेत आणि आपापल्या ब गावातून आपापल्या टेम्पोनी आपापले ब बांधव स्वयंसेवक आमचे त्या ठिकाणी स्वतः वाटप करणार आहेत आणि सर्व जबाबदारी त्यांनी या ठिकाणी घेतली म्हणून मला आनंद होतो आहे. आणि ही सभा आमरण उपोषण हे यशस्वी करण्यासाठी संपूर्ण सकल मराठा समाज बांधव जरांगे पाटील साहेबांच्या बरोबर मुंबईला उपोषणाला जाणार आहेत. एवढं.